पत्रकार सर, माझे मार्गदर्शक वनपरिक्षेत्र अधिकारी सहाय्यक वनरक्षक शिंदे सर आणि सर्व पाठीमागचे माझे वनपाल वनरक्षक बंधू आणि भगिनींनो, आपण आज या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती आपले बिशप सर, सातपुते सर यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालो आहोत. जसं वाणी सरांनी, वाणी सरांच्या अगोदर खोत सरांनी, वळसे पाटील सरांनी सांगितलं की एक कमांड कसं केलं जातं, नेतृत्व कसं केलं केलं जातं, त्याप्रमाणे मी एक उदाहरण आहे मिलिटरीचा, आर्मी रिटायरमेंट. माझ्या इथं दोन तीन सहकारी असतील, त्यांना मी माहिती आहे एक कमांडर काय असतो आणि कमांडर जर सत्ता असेल तर ती सेना आहे तर लढाईमध्ये हरत नाही. जिसकी पहल उसकी जीत. ज्या ठिकाणी दिसता क्षणी पहिली गोळी जर दुश्मनावर झाली तर दुश्मन परत मान उंच करत नाही. तसं कर्तृत्व आपल्या साहेबांचं होतं. आणि बऱ्याचशा ठिकाणी माझ्या राऊंडमध्ये ज्या ठिकाणी मी खोडद या ठिकाणी काम करत होतो, वाणी सरांचा माझा सारखा संघर्ष असायचा, परंतु त्याचबरोबर जास्तीत जास्त संघर्ष माझा साहेबांसंग असायचा. कारण का, ज्या ठिकाणी घटना घडली जास्त करून तर आळे राऊंडमध्ये घटना घडायची आणि मी त्या ठिकाणी सगळ्यात पहिला उभा असायचो. साहेब म्हणायचे तुम्ही कसं इथं, आता काय सांगायचं, शेजाऱ्याला मदत करणं हे माझं काम होतं म्हणून मी तिथं जायचो. तुम्ही असं काय केलं नाही, काही गोष्टीला थोडंसं मला थांबावं लागायचं, पण वाणी सरांनी काही गोष्टीला थोडं आडवं मारलं की सर म्हणायचं नाही तुम्ही केलं ते बरोबर आहे. मी सरांच्या मला साजरी असायची. काही जागेवर आम्हाला थोडंसं कणकरच्याने असं बी जाणवलं की साहेबांनी काही गोष्टी सांगितल्या आणि त्या गोष्टी आम्हाला अडचणीत आल्या. त्या कसं सांगतो, माझ्या सहकारी मित्रांना सगळ्याला माहिती. वाणी सरांना साहेब म्हणायचे की भक्ष्य टाकायची जबाबदारी आमची. शिंदे सरांना सांगितलं, सगळ्यांनी आम्हाला तेच सांगायचं, भक्ष्य टाकायची तयारी आमची आहे, परंतु ज्या ठिकाणी पस्तीस पिंजरे लावले त्या ठिकाणी जर एक वनरक्षक किंवा दोन वनरक्षक किंवा दोन वनपाल असतील, त्यांनी जर पळायचं म्हटलं तर कितपत शक्य होतं ते. आणि त्यावेळेस मी सरांना म्हणायचो बाजूला घेऊन, असं लोकांच्यात कधी नाही भेटलो मी सरांना, बाजूला घेऊन मुद्दा म्हणायचो सरांजवळ जायची माझी हिंमत का व्हायची ते मी सांगतो तुम्हाला. असं कुणीच सरांजवळ जात नव्हतो, मी त्यांच्या ऑफिसमध्ये बी गेलो, परंतु माझं एक पहिल्यापासून एक इन्स्ट्रक्टर राहिल्यामुळे मला एक सवय होती की अधिकाऱ्यांजवळ आपल्या कर्तृत्वासाठी जर जायचं असेल तर भीती नाही बाळगायची, म्हणून मी जायचो. आणि त्यांना पहिल्यांदा आता बी आल्या आल्या पहिलं सावधान होऊन जैन म्हटलो, कारण काय माझी वृत्ती आहे की आपल्या सिनियरला मान दिलाच पाहिजे. परंतु मी जाता जाता पहिलं म्हणायचो सर रागावू नका, मग मी बोलतो आणि मी जाऊन तिथं बोलायचोच. मग काही वेळेस साहेब सांगायचे मला, हे जे बोललोय मी हे सगळं काही बरोबर आहे, परंतु त्यांच्यापर्यंत आपल्याला जावं लागायचं नाही. आणि खरोखरच तसंच ज्यावेळेस मी इथून बदलून मला साहेबांनी शिरूरला पाठवलं, शिरूरला गेल्यानंतर पहिल्यांदा आळे राऊंडमध्ये जी घटना घडत नव्हत्या तेवढ्या घटना तर माझ्याच राऊंडमध्ये घडल्या. आणि जास्तीत जास्त घटनेमध्ये जनतेचा आक्रोश असायचा. आणि तिथं परिस्थिती अशी झाली, तिथे गेलो त्यावेळेस माझ्याकडे सगळे ॲडिशनल चार्जेस असायचे आमच्या साहेब लोकांचे, जे अधिकारी आम्हाला ते ॲडिशनल असायचे. मग त्यांना तिथली ओळख नव्हती. आणि मी तिथं गेल्यानंतर मला थोडं नाविन्यपूर्ण होतं, पण मी स्थानिक होतो आणि स्थानिक असल्यामुळं ग्रामस्थांची पहिली माझी ओळख असायची. परंतु साहेब ज्यावेळेस इथून निघायचे, साहेबांनी अगोदर माझ्याकडून सगळी विचारपूस करायची, एक बंधू प्रेमासारखं माझ्याशी बोलायचे, त्याच्यानंतर तिथे यायचं, सर्वांना मार्गदर्शन करायचे. आणि जसं भक्ष्याबद्दल सांगितलं तर भक्ष्याबद्दल तिथं काही अडचणी आम्हाला अशा आल्या, त्या भोसले साहेबांना ख्यात ज्ञात असतील की तिथं कोंबड्या टाकल्या म्हणजे लोकांना राग यायचा, भक्ष्यासाठी कोंबड्याचा उपयोग करायचा नाही. आम्ही सांगायला गेलो की आमच्यावर लोक धावून यायचे. त्यावेळेस सरांनी स्वतःहून तिथं सांगितले त्या ग्रामसभेमध्ये की या कोंबड्यांनी सुद्धा आम्ही ओतूर परिसरामध्ये बिबट्याचा बंदोबस्त केलेला आहे आणि तुम्ही त्या गोष्टीला ॲग्री व्हा. त्याप्रमाणे आम्हाला साथ भरपूर अशी साथ दिली सरांनी. परंतु शेवटी मी एकच सांगेल, सरांचा हा करारी बाणा हा कायमस्वरूपी असावा, परंतु एवढा बी नसावा की ज्याने टांगती तलवार कधी तुटेल आणि कधी कोणाचं नुकसान होईल. कारण का मी एक अनुभव घेतला, जसं की आता मॅडमनी सांगितलं थोड्या वेळापूर्वी की भीती व्हायची. मी माझं मी आता आधी सांगितलं मी भीत नाही, माझं कर्तृत्वाप्रमाणे मी आधी सरांजवळ जाऊन सांगत होतो की असं चुकलंय आणि चुकीला माफी असावी असं मी म्हणायचो. जसं की वेतनवाढ आमची थोडीशी थांबवली, ते माझी एकट्याची नव्हती, आठ ते दहा जणांची, जवळजवळ पंधरा जणांची थांबवली. तर बाकी त्यावेळेस काय झालं, काही लोकांचं म्हणणं आलं नाही सर तसे ऐकणार नाही, आपल्याला बाजूने काहीतरी जाऊन सांगितलं पाहिजे, कोणाला तरी सांगितलं पाहिजे. म्हटलं नाही, मी एकमेव असा माणूस आहे की माझ्या अधिकाऱ्याचीच संलग्न राहणार आणि अधिकारी कारण त्यांच्या विनंतीला आपल्या मान देतील आणि ते करू आपण. काकडे साहेबांना मी म्हटलं सर आपण साहेबांना विनंती करा, आम्हाला तुमच्याकडून इंटरव्ह्यू घ्यायची आणि आम्हाला तुम्हाला चर्चा करायची. साहेबांनी लगेच साहेबांना सांगितलं तसं काय होणार नाही, एकेकाला इंटरव्ह्यूचा टाइम द्या. मी म्हटलं तसं करायचंच नाही, मला कमेंट जायची आणि सर्वांच्या वतीनं आम्हाला जायचं. तरी माझी टीम काय म्हणायची, घोडेगाव टीम आहे तिथं इथं सर असतील त्या टायमाला मला वाटतं तिथं आपले कदम सर होते, माझ्याकडे आमचे किती भाऊ साहेब आहे गावाच्या, माझे सगळे सिनियर होते, मला बरेच सगळ्यांचा शांत करण्याचा प्रयत्न केला. म्हटलं मला जायचं. मग साहेबांनी एक दिवस दिला, दिवस दिला तिथं आम्ही तर गेलो जण आठ जण ओतूर रेंजच्या आठ जण तिथे गेलो, सर्वांची वेतनवाढ थांबवली. तिथे गेलो, परंतु साहेबांनी सांगितलं एक जणांनी जात यायचं. याच्यामध्ये भीती परत की आता काय होईल, आज जर गेला तर तो बरोबर बाहेर आला तर ठीक, नाही तर पुन्हा काहीतरी होईल. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर कुणी आज जायचं म्हणून मी काय म्हटलं, नाही तुम्ही आज जा, ठीक आहे मी जातो. मग साहेबांना पहिला आज गेले म्हणून सर फक्त रागावू नका, मी आधीची सांगतो. साहेबांनी ते ऐकलं, म्हटलं सगळ्यांची चर्चा हीच आहे, हीच आहे, म्हटलं या आतमध्ये तुम्ही सेनापती, म्हणलं सेनापती नाहीये, परंतु काय होतं मला दुसऱ्या मार्गाने जायचं नाही, माझ्या सिनियरला विनंती केल्यानंतर ऐकतील ही माझी भावना होती म्हणून आलो. आणि सरांनी ते ऐकलं आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्हाला पत्र दिलं गेलं की तुमची वेतनवाढ चालू केली जाईल. आणि पुन्हा एकदा सांगतो सरांना सदिच्छा शुभेच्छा देत असताना तुमच्या आयुष्यामध्ये बंधू या नात्याने तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी आत्ताची विनंती करतोय ती विनंती ही कायमस्वरूपी मनामध्ये रुजवा. मी प्रत्येकाला सांगतो की रागवा, परंतु त्या माणसाला अटॅक येणार नाही एवढी विनंती. आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांच्या माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.